नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. Banjara लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या काही ठळक बातम्या. जिंतूर येथे बंजारा समाजाची तनुश्री राठोड अजून तालुक्यातून 1700 स्पर्धकातून पहिली. कुमारी तनुश्री सुनील राठोड इयत्ता 7वीमध्ये बालक मंदिर प्राथमिक विद्यालय जिंतूर ह्या शाळेत शिकत असून शिवगर्जना प्रतिष्ठान जिंतूर याच्या वतीने सार्वजनिक शिवजन्मोत्सव 2019 या निमित्ताने जिंतूर शहरातील विद्यार्थ्यांसाठी सामान्य ज्ञान स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते आणि या स्पर्धेत एकूण 1700 स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता आणि त्यामध्ये जिंतूर तालुक्यातील सावळी बुद्रुक येथील श्री शंकर राठोड सर यांची नात कुमारी तनुश्री सुनील राठोड हिने शिवजयंतीनिमित्त जनरल नॉलेज स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्या स्पर्धेतून तिने प्रथम क्रमांक प्राप्त करून यश संपादन केल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक, आज आजोबा, आई पप्पा तसेच सर्व स्तरातून तिचे कौतुक करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जवाहर विद्यालय जिंतूर व शिवगर्जना प्रतिष्ठान जिंतूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात आली. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन विद्यालयाचे प्राचार्य श्री बळीराम वटाणे सर तसेच शिवगर्जना प्रतिष्ठानचे सर्व सदस्य यांच्या हस्ते करण्यात आले. या परीक्षेसाठी प्राथमिक गट व माध्यमिक गट असे दोन गट करण्यात आले होते. दोन्ही गटाचे 1750 विद्यार्थी सहभागी झाले होते. परीक्षा यशस्वी होण्यासाठी जवाहर विद्यालयाचे प्राचार्य श्री बळीराम वटाणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तसेच परीक्षा झाल्यानंतर पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रतिनिधी रामदास आडे, Banjara Live, जिंतूर, परभणी.
फोटो पहिले फोटो.
गाडी दादा बखस.
घालो घालो.
घालो घालो. अंग देखता अंग देख सरे समजे.
हा, घालो.
नाही, एवढी होय.
तमरा तमरा.
नाही नाही.
मी शिवगर्जना या परीक्षेमध्ये फर्स्ट आलेली आहे. तर ही परीक्षा शिवजयंतीनिमित्त होती. तर या परीक्षेचे मार्क पूर्ण 100 होते. ती परीक्षा जवाहर विद्यालय शाळेत होती. माझ्या शाळेचं नाव आहे बालक मंदिर शाळा. माझ्या शाळेचं नाव आहे बालक मंदिर. आणि
सातव्या वर्गात.
मी सातव्या वर्गात आहे.
एकूण किती स्पर्धक होते स्पर्धेसाठी?
माहीत नाही मला.
श्री सुनील राठोड ही इयत्ता सातवीमाई बालक मंदिर शाळा जिंतुरीमाई शिकच, वर्ग सातवीमाई. आणि शिवगर्जना प्रतिष्ठानतर्फे शिवजयंती निमित्त जी परीक्षा ले माहिती ओमाई ओरो 1600 परीक्षा क्रमांक भेटतो. आणि वन इतिहास रुचीच आवडचं घर अभ्यास करायचं आणि वर शिक्षक केरो बी ओना भरपूर मार्गदर्शन लाभोचं. हम बी वन वेळोवेळी अभ्यासेम मदत करायचा करताना वन तो श्रेय वर शाळा मुख्याध्यापक, शिक्षक आणि संस्था चालकेरोच वो बरोबर हमार सुद्धा और माई थोडाफार योगदान छ.
बस.